नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे स्वामी तुम्हाला सगळ्यांना कायम सुखी ठेव हो। ही स्वामीचरणी प्रार्थना करते तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता महालक्ष्मीचे गुरुवार जे आहेत गुरु तर ते चालू झाले आहेत तर मग त्यामध्ये जी श्री महालक्ष्मी देवीची म्हणजेच की आरती असते तर ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ज्यांना वाचन करता येत नसेल किंवा ज्यांच्याकडे हा ग्रंथ नसेल तर त्यांच्यासाठी खास ही आरती घेऊन आली आरती सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करू इच्छिते की जर आरती म्हणत असताना काही एखादे दोन जर शब्द चुकून माझ्या तोंडून गेले असतील तर क्षमा असावी मग आरतीला सुरुवात करते तर आरतीला सुरुवात करूया जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी वर पूर्वासिनी सुरवर मुनिमाता वरदा इनी मुरहर प्रियकांता कमला करे जठरी जन्म विलादाता सहस्रवदनी भूधर न पुरे गाता, जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससी व्यापकरूपे सुलसूक्ष्मी मातुलिंग गदा खेटकरविरणी झळके हटका वाटी पीयूष सरपानी मणिकर सन सना वसना मृगनयनी शशिधर वंदना राजसमदनाची जननी तना જય દેવી જય દેવી જય મહાલક્ષ્મી વસ શ્રી વ્યાપકરૂપેસ્તુ સુસ્થૂલ સૂક્ષ્મી તારાશક્તિ અગમ્યા શુભકાર ગૌરી સાંખ્યમનતિ પ્રકૃતિ નિર્ગુણિ નિર્ધારી ગાયત્રી નિજબીજા નિગમાગમ સારી પ્રગટે પદ્માવતી નિજ ધર્માચારી જય દેવી જય દેવી જય મહાલક્ષ્મી વસશ્રી વ્યાપકરૂપેશ સૂક્ષ્મી અમૃતભરીતે સરીતે અઘધુરીતેરી मारी दुर्गम दुर्घट असुराभ दुस्तरवतारी वारी माया पटल प्रमत परिवारी हे रूप चिद्रूप तद्रूप दावी निर्धारी जयदेवी जयदेवी जय महालक्ष्मी वसशी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी चतुरानने कुस्ती कर्माच्या ओळी लिहिल्या असतील माते माझे निजभाळी पुसुने चरणा तळी पदमू पदसुमने झाळी मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसशी व्यापक तू स्थूल सूक्ष्मी जयदेवी जयदेवी जय महालक्ष्मी तर ही होती आरती महालक्ष्मी देवीची तर आता आपण पुढे आरती बघणार आहोत श्रीलक्ष्मी देवीची ओ आरती जय जयलक्ष्मी माता प्रसन्न वदने प्रसन्न होशी तारीशी तू भक्ता पूर्वजन्मीची पुण्याई वैभव राणीला गर्वधनाचा तिला विसरली लक्ष्मी मातेला अपमानाने शाप दिला मग आली दरिद्रता प्रसन्न वदने प्रसन्न होशी तारी शी भक्ता प्रसन्न वदने प्रसन्न होशी तारी सीतू भक्ता वृत्त केल्याने प्रसन्न झाली देवी राणीला दैन्य दुःख ते दूर करुनी मग निर्मल झाले शांबाला दासीला पावन हो माता प्रसन्न वदने प्रसन्न प्रस होशी तारी शी भक्ता गुरुवारी हे वृत्त जय करीती म धर्म धरुनी मनोकामना पूर्ण करील ती अघटित हो करणी केळकर गुरुजी रमला गुणगाता गाता, गाता प्रसन्न वदने प्रसन्न होशी तारी शी तू भक्ता ओ वाळू आरती जय जय लक्ष्मी माता प्रसन्न वदने प्रसन्न होशी तारी शी तू भक्ता तर अशा पद्धतीच्या ह्या ज्या दोन गुरुवारच्या आरती आहेत तर ज्यावेळेस तुम्ही माता लक्ष्मीची कहाणी वाचन झाल्यानंतर ह्या दोन आरत्या मग तुम्ही अवश्य म्हणायचं आहे तर मग आजचा व्हिडिओ आहे तेच संपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नम किंवा स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका